तर चला ह्या कमेंटचं आपण उत्तर देणार आहोत. आणि ताई तुमची कोंबड्या ओरडत नाही का? तर नक्कीच ओरडतात माझे कोंबडे. आणि कोंबड्यांसाठी मी कुठलं औषध वापरते, चला पुढे व्हिडिओमध्ये बघूया.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आपण आता इथे व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आणि आमच्या कोंबड्या ज्या आहेत ना, तर मला कमेंट आली होती की तुमचे कोंबडे आरवत नाही का? तर आमचे कोंबडे आरवतात आणि कसे आरवतात, किती आवाज करतात, तर मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे. तर डेफिनेटली कोंबड्यांचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल आणि मी कोंबड्यांचा आवाज मागच्या व्हिडिओमध्ये म्यूट केला होता. आणि कोंबडे का आरवत नाही, आता एक यूट्यूबर आहे म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपल्याला जो व्हिडिओ काढतो ना आपण, त्याचा पूर्ण आवाज म्यूट करता येतो. क्वचित आवाज मी चालू ठेवते कधी कधी, पण मागच्या व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस खूप आवाज कमी झालेला असेल. मी जर कोंबड्यांचा पूर्ण आवाज जर ठेवला, चालू जर ठेवला, तर माझा जो आवाज आहे, माझ्याकडे अजून माईक वगैरे नाही आहे. माईकने खूप छान आवाज येतो आपला आणि आता माझ्याकडे माईक नाही आहे. तर बघा आवाज कोंबड्यांचा माझ्या आवाजाला पण क्रॅक करून पुढे जातो, तर मग माझाच आवाज व्यवस्थित येत नाही आहे. इतका मोठा आवाज असतो कोंबड्यांचा की आपला आवाजच त्यामध्ये नाहीसा होऊन जातो, ऐकायलाच येत नाही आहे. तर मला बरेचसे मी कोंबड्यांचे जे व्हिडिओ काढले होते, तर त्यामध्ये माझा आवाज मी असं बोलायचे तर येतच नव्हता. तर कमेंटमध्ये आलं होतं की ताई तुम्ही मोठ्याने बोला किंवा एक तर तुम्ही बोला किंवा ते कोंबड्यांचा आवाज वगैरे कमी करा, व्ह्युअर्स असतात तर असे कमेंट येत असते. तर मग त्यांना असं सांगावं लागलं की त्यांना सांगायची काही गरज नव्हती. त्यावेळेस मी ऑलरेडी कोंबड्यांचा आवाज होता तो कमी करायला विसरले होते. आपल्याकडे कमी करण्याचं देखील ऑप्शन असतं की आपण ॲपमध्ये जाऊन ते आवाज कमी करू शकतो, पण त्यावेळेस घाई गडबडीमध्ये माझ्याकडनं जे आहे तर ते थोडासा आवाज, थोडा नाही पूर्णच जास्त राहिलेला होता आणि मी ते तेव्हा तो कमी करू शकले नव्हते. तर आता जो आहे मी कमी त्यानंतर मी हे लक्षात ठेवते, पण मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या लक्षातच राहिलेलं नव्हतं की कोंबड्यांचा जो आवाज आहे तर एकदमच म्यूट झाला असावा. कारण काय होतं की म्यूट करण्याचं कारण असं पण असतं की मुलांचं जे बोलणं असतं ना ते पण खूप एकमेकांना बोलतात, ते हे असं करत नाही, तू तसं करत नाही आहे. आपल्या फॅमिलीमध्ये कसं बोलणं होतं ना, तर तसं बोलणं असतं. तर आपल्याला प्रेझेंट करायचं असतं यूट्यूबमध्ये की आपल्या त्यांचा आवाज त्यामुळे म्यूट करायचा असतो. भांडण पण होतं मुलांचं, भांडणामध्ये ते काही पण बोलतात एकमेकांना, तू असंच करती, तू तसंच असं तसं, त्यांचं खूप चालू असतं मुलांचं. मग तो आवाज जो आहे आपल्याला म्यूट करावा लागतो. तर त्यामुळे कोंबड्यांचा पण आवाज एकदम म्यूट होऊन गेलेला आहे. आणि ते नंतर मला एक आवाज द्यायचा होता व्हॉइसने कोंबड्यांसाठी, मग तो माझ्या लक्षात राहिला नाही. कारण काय होतं की नाही राहत कधी कधी सगळ्याच गोष्टी लक्षात ना, आणि खूप दिवसांपासून झालेलं आहे हे, असं एकदम झालेलं असं नाही आहे. तर हे आहे छोट्या पोल्ट्रीमधले मोठे कोंबडे. तर तुम्ही बघा त्यांचा आवाज कसा आहे. आणि इथे मी बसलेले आहे झोपाळ्यावरती, तर मस्तच यांनी झोका केलेला आहे. तर इथे मी बसलेले आहे झोक्यावरती आणि छान गार अशी इथे हवा आहे. अगदी उन्हाळा इथे अजिबात जाणवत नाही आहे, खूप छान वाटतं इथे. आणि आता पोल्ट्रीतलं मला चेंजिंग करायचं आहे, पाणी वगैरे साफ करायचं आहे आणि औषध जे आहे कोंबड्यांचं ते मला इथे टाकायचं आहे. तर मी कुठलं औषध टाकते कोंबड्यांना, तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे, कारण औषधाने खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तर कोणत्या औषधाने चांगला रिझल्ट आलेला आहे मला कोंबड्यांसाठी, तर काय पाहिजे? अच्छा, एक मिनिट हा. तर आता माझ्या अंशूला दूध पाहिजे. अंशू, अंशू हाय कर, हाय कर बेबी. हां, तर मी माझ्या बेबीला hi bye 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 नाही, हाय हाय पण आहे अंशूकडून.
Bye bye हाय पण.
आणि हा माझा गुड बॉय बे, तू गुड बॉय ना. तर बघा असं आता प्लेट घेऊन आलेला आहे, कप घेऊन आलेला आहे. आता हा तिथे आपट धोपट करणार आहे. मग अशा वेळेस ना जे आवाज जे आहे ना मला म्यूट करावा लागतो, पण सध्या तो थोडासा शांत आहे म्हणून मी इथे नाही करणार आहे. तर त्याला आता TV चालू करून दिलेला आहे घरामध्ये, तर तो खूप छान बघतोय. तर कोंबड्यांसाठी इथे मी कोणतं औषध वापरते आणि कमेंटनुसार तुम्हाला व्हिडिओ पण मिळालेला आहे की मी इथे कमेंट रिलेटेड इथे व्हिडिओ झालेला आहे. आणि मी इथे तुम्हाला हे सांगत आहे की आवाजाचा असा प्रॉब्लेम होतो की सगळा जर काही मुलं बोललं तरच म्यूट करते आणि कोंबड्यांचा आवाज तिथे येत नाही आहे. तर मी कोणतं औषध कोंबड्यांसाठी वापरते ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या औषधाने म्हणजे कोंबड्यांचं वजन पण चांगलं वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचे पंख वगैरे पण बरेचसे जे ते गळायचे ते पण नव्याने आलेले आहेत. गळालेले पंखाच्या जागी नवीन पंख आलेले आहेत. खूप सुंदर असा रिझल्ट औषधाचा आलेला आहे. तर कोणतं आहे ते औषध मी तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. पहिलं जे औषध होतं ते पिंक कलरचं होतं, तर ते त्या औषधाने मला चांगला रिझल्ट वाटला. नंतर आम्ही नवीन औषध, त्यातलंच आम्ही नवीन औषध आणलेलं आहे. तर चला मी तुम्हाला ते दोनही औषध दाखवणार आहे की हे औषधाने किती सुंदर रिझल्ट आलेला आहे या माझ्या कोंबड्यांना. मरण्याचं प्रमाण जे आहे ना तर ते आमचं चालूच आहे, कारण मरण्याचं जे प्रमाण आहे ते औषधावरती अजिबात नाही आहे. कोंबड्या ज्या आहेत ना तर तेच मारतायत कोंबड्यांना आणि ते लंगड्या होतात आणि मग नंतर मारतात. जे कोंबडी लंगडी झालेली असते ना ती असं समजायचं की कोंबड्यानेच तिला वजन झालेलं होतं आणि पायबी असा अगदी लगेच पाय तिचा मोडून जातो आणि ते एका जागेवर बसते. मग त्या पद्धतीने जे आहे तर आपल्याला औषधं इथे तिथे काम करत नाही, कारण जर तुमचा पाय जागेवरती मोडल्यानंतर काय औषध काम करणार आहे. आणि हेल्थमध्ये जे आहे त्या कोंबड्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्या एकदम चांगल्या आहेत, जे बारीक आहेत तर त्या जास्त मरत आहे. तर चला मी तुम्हाला इथे औषध दाखवून देणार आहे की मी कुठलं औषध आहे ते कोंबड्यांसाठी वापरणार आहे. आणि चला पुढे व्हिडिओला आपण ते सुरुवात करूया.
तर हे बघा, माहिती देताना जेव्हा अंश मध्येच बोलतो तर असा आवाज मला बंद करून आपला हा बाहेरून आवाज द्यावा लागतो.
जो ॲपमधून द्यावा लागतो. तर अशा पद्धतीने मी इथे आवाज बंद करून ठेवते. तर हा आहे आवाजाचा प्रॉब्लेम.
तर हे आहे ते औषध जे मी इथे कोंबड्यांसाठी वापरायचे. तर याचे नाव आहे ऑस्टोवेट म्हणून. तर ऑस्टोवेट 5 लिटर मध्ये 300 ml वाईमेरॉल असं त्याच्यावरती मिसाईल याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर हे एक औषध असतं, छोटी बॉटल मिळते, तर ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि रोज आपल्याला इथे 100 ml हे आपल्याला द्यायचं आहे. तर हे रोजच्या रोज आपल्याला डेली द्यायचं असतं. तर 100 ml आहे हे औषध आपल्याला याच्यामध्ये पाण्यामध्ये कालवून द्यायचं आहे. आणि मग याने जे आहेत कोंबड्या ज्या आहेत तर व्यवस्थित राहतात आणि त्यांची हेल्थ चांगली राहते. याच्यामध्ये सगळं आपल्याला जे म्हणतो ना आपण हेल्थसाठी जे आहे ना, तर हे हेल्थ ड्रिंक म्हणून आपण याचा वापर करू शकतो. तर खूप सुंदर आहे हे, गायांसाठी पण चालतं. इथे गायांचं पण चित्र आहे, कारण खूप सुंदर पद्धतीने आहे आणि याचा रिझल्ट खूप छान आहे. मुळात याचा रिझल्ट खूप सुंदर आहे आणि मी रिकमेंड करेल की यांना सगळ्यांना की तुम्ही हे ट्राय करून बघा. अगदी कोंबड्यांसाठी मला त्याचा रिझल्ट आलेला आहे. आता पुढचं मी नाही सांगू शकत आहे, पण मला 1 महिन्यापासून याचा खूप छान रिझल्ट आलेला आहे. आणि आता हा जो औषधाचा डब्बा आहे तर हा आता रिकामा झालेला आहे. आम्ही दुसरा एक डब्बा आणलेला आहे, तो पर्पल कलरचा आहे. तर तो देखील आहे घरामध्ये, मी तो देखील तुम्हाला दाखवणार आहे. पण अजून त्याचा रिझल्ट कसा आहे ते आल्यानंतरच मी तो तुम्हाला सांगेल की रिझल्ट जर चांगला असेल, कारण याचा तर खूप सुंदर आहे. आणि
तर इथून पुढे मुलाने व्हिडिओ काढूनच दिलेला नाही आहे, त्याला अर्जंटमध्ये दूध पाहिजे होतं आणि मी इथेच व्हिडिओ इथे थांबवलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता हे जे कोंबड्या आहेत त्यांच्या पाठीमागचे जे पंख नव्याने यायला लागलेले आहेत, तर ते तुम्हाला बारीक बारीक दिसत असतील. तर अगोदर हे सगळं मोकळं होतं, तर अगदीच रिकामं होतं. आता बघा बरेचसे जिथला बारीक बारीक जे आहेत तर ते पंख आलेले आहेत. बघा तुम्ही, तर काळं काळं झालेलं आहे, अगदी स्किन दिसायची. तर आता चांगला रिझल्ट त्यांचा वाटत आहे या औषधाचा. तर आणि आरवतात पण खूप दिवसभर त्यांचं चालू असतं आरडाओरडा, आणि खूप सुंदर पद्धतीचा ह्या औषधाचा रिझल्ट आहे.
तर चला अंशला दूध द्यायला मी चाललेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.